नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे फायद्याच्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचा आपण एक प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये अ, जे न्यायालयीन किंवा लीगल माहिती आहे, जी जिल्हा न्यायालयासंदर्भात जी एक विशेष माहिती सामान्य लोकांना नसते, त्या संदर्भातली एक विशेष माहिती आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. अ, नुकताच यवतमाळ अ, जिल्हा न्यायालयाने म्हणजेच डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस अथॉरिटी अ, यवतमाळ यांच्या अंतर्गत सामान्य माणसांना अ, कायद्याची किंवा ज्या सामान्य परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांना किंवा जे अधिवक्ते आहेत त्या अधिवक्त्यांना कामकाजामध्ये अधिक सोयीस्कर आणि सुलभ प्रकारे प्रक्रिया व्हावी यासाठी एक अ, अतिशय महत्त्वाची जी माहिती असते ती माहिती पुस्तिका अ, यवतमाळ जिल्ह्याच्या अ, जे आहे डिस्ट्रिक्ट लीगल सर्व्हिस अथॉरिटी यांच्या अंतर्गत ही एक माहिती पुस्तिका पब्लिश करण्यात आली आहे, त्यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. जर तुम्ही याचं फ्रंट पेज जर बघितलं तर पहिल्या पेजवर जे आहेत हे ट्रान्सफॉर्मेशन ऑफ जस्टिस ॲडमिनिस्ट्रेशन अशा पद्धतीचं याचं टायटल दिलेलं आहे आणि बॅकसाईडला तुम्हाला तुम्हाला दिसत असेल स्क्रीनला की यवतमाळ जिल्हा न्यायालयाचे फोटोज याच्यामध्ये दिलेले आहेत, इमारतीचे फोटोज दिलेले आहेत आणि याच्यामध्ये वन बाय वन एवढ्या अ, छान पद्धतीने माहिती दिलेली आहे. त्यामुळं याची माहिती आपण एकदम बेसिक आणि सोप्या पद्धतीनं समजून घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिल्या पेजवर दिलेलं आहे की न्यायालयीन कामकाजाची माहिती प्रणाली असं एक चार्ट दिलेला आहे आणि याच्यामध्ये एक डेस्कटॉपला जे दिलेलं आहे ते एक एक पेज दिलेलं आहे, ज्या अंतर्गत त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनमध्ये कसं केस इन्फॉर्मेशन जे सिस्टीम दिलेली आहे ती कशा पद्धतीने तुम्हाला पाहायचं त्या संदर्भातली सविस्तर माहिती यामध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पेजवर दिलेलं आहे जे आहे हे अनस्टेप नावाची एक प्रक्रिया आहे. त्या अनस्टेप नावाची म्हणजेच कशा पद्धतीनं National Service and Tracking of Electronic Process या अंतर्गत अनस्टेप ची जी सगळी प्रोसेस आहे या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यासोबतच अनेक माहिती दिलेली आहे, जसं की ई फायलिंग कशा पद्धतीनं करता येतो, सोबतच न्यायिक सुविधा कशा पद्धतीने तुम्हाला घेता येतो किंवा न्यायिक सुविधेचं कशा पद्धतीने कामकाज चालतो याची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर ई पेची सर्व्हिस सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. सोबतच तुमचं पॉश मशीन म्हणजेच तुमच्यावर दंड आकारले जातात किंवा मग तुम्हाला शुल्क भरावे लागतात किंवा मग जे काही पेनल्टी वगैरे बसतं तर तुम्हाला जे काही न्यायालयीन याच्यामध्ये तुम्हाला पे पेमेंट करायची असते ते पेमेंट ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने करायचं, कॅशलेस पद्धतीने कशा पद्धतीने न्यायामध्ये न्यायव्यवस्थेमध्ये तुम्हाला करता येईल या संदर्भातली सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर किओस्क मशीनसुद्धा आहे. बघा, तुम्ही न्यायालयामध्ये जर गेल्यानंतर ही अशी एक मशीन तुम्हाला न्यायालयामध्ये दिसत असेल तर या मशीनचा काय उपयोग होतो किंवा त्याचा फायदा काय होतो, तर याच्यामध्ये सगळे प्रकरण तुम्हाला जे काही तुमचं प्रकरण आहे न्यायालयामध्ये ते प्रकरणाची सविस्तर माहिती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला मिळते. तुम तुम्हाला एखादं जजमेंट काढायचं असेल, जे जजमेंटची माहिती तुम्हाला यामधून ऑनलाईन पद्धतीने काढता येतं किंवा तुम्ही कोर्टामध्ये आल्या तर न्यायालयाच्या परिसरामध्ये सुद्धा हे बसवलेले आहे. त्यानंतर राष्ट्रीय आणि राज्य संकेतस्थळाची माहिती यामध्ये दिलेली आहे. सोबतच जिल्हा न्यायालय यवतमाळ याचे संकेतस्थळ दिलेले आहे आणि त्याची फ्रंट पेज सुद्धा ऑनलाईन पद्धतीने कसं दिसतं आणि त्याची माहिती डिटेलमध्ये तुम्हाला दिलेली आहे याच्यामध्ये. यासोबतच ई सेवा केंद्र कशा पद्धतीनं आहे आणि ऑडिओ सिस्टीम आणि व्हिडिओ सिस्टीम संदर्भातली जे सविस्तर माहिती या पेजवर दिलेली आहे. यासोबतच तुम्हाला ते प्रत्येक जे माहिती आहे स्क्रीनला तुम्हाला मी दाखवलेली आहे. ज्यांना ज्यांना ते पुस्तक लागतं त्याला मी पी डी एफ स्वरूपामध्ये जे आहे हे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही तिथून ती पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. यासोबतच नॅशनल ज्युडिशियल डेटा ग्रीन संकेतस्थळ याच्यामध्ये दिलेले आहे. सोबतच अनेक महत्त्वाचे जे सुविधा आहेत, जसं की योजना जे महिलांसाठी दिलेले आहेत किंवा मग सामान्य माणसांसाठी दिलेले आहेत किंवा मग पीडित महिलांसाठी दिलेले आहे, याची सविस्तर माहिती या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. अतिशय दर्जेदार प्रकारचं हे पुस्तक यवतमाळ जिल्ह्याच्या district legal service authority Yavatmal यांच्या अंतर्गत हे प्रिंट करण्यात आलेलं आहे आणि सामान्य माणसांपर्यंत सामान्य लोकांपर्यंत यांची माहिती पोहोचावी या अंतर्गत आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देत आहे. बघा, याच्यामध्ये जस्टिस मोबाईल ॲपसुद्धा आहे, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला न्यायिक अधिकाऱ्यांना जे काही तुम्हाला न्यायालयातील जे कामकाज आहे ते प्रभावीरित्या नियंत्रण कशा प्रकारे ठेवायचं याचा सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर दुर्बल घटक वा उत्पन्न असो कमी, प्राधिकरण देते मोफत व सक्षम विधी सेवेची हमी, अशा चांगल्या आणि सुंदर सुवच्छ प्रकारे जे टायटल दिलेले आहेत की तुम्हाला मोफत विधी सहाय्य कशा पद्धतीने तुम्हाला मिळतो, त्याच्यासाठी तुम्हाला काय अट आहे, या अंतर्गत तुम्हाला महिला, मुले, अनुसूचित जाती जमातीच्या सदस्यांना ज्यांचे वार्षिक उत्पन्न तीन लाखांपेक्षा कमी आहे अशा लोकांना, औद्योगिक कामगारांना किंवा इतर सगळ्या लोकांना म्हणजे तुम्हाला मोफत प्रकारे कशा पद्धतीनं तुम्हाला विधी सहाय्य किंवा विधी सल्ला तुम्हाला मिळतो या संदर्भातली सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर लोकन्यायालयाचे फायदे म्हणजेच बघा, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा हे सांगितलं होतं की लोकन्यायालयाची संकल्पना कशा पद्धतीनं असते. तर जेव्हा मध्य मध्यस्थी मार्गाने किंवा तडजोडी मार्गाने एखादं प्रकरण जर सोडवायचं असेल तर न्यायालयामध्ये लोक अदालत ही प्रक्रिया राबवली जाते आणि त्या अंतर्गत तुमचे तडजोडीने मार्ग हे सोडवले जातात. तर त्यासाठी काय काय समझोता कशा पद्धतीने केला जातो, ती लोक अदालतची संकल्पना कशी आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ते त्याच्यामध्ये भाग घेता येतो, ही सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्याच्यासोबतच मध्यस्थी पद्धतीने फायदे म्हणजे मध्यस्थी पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने फायदे प्रकरण जर सोडवले किंवा तुम्ही प्रकरणामध्ये जर तोडगा जर काढत असाल तर त्याचे फायदे काय आहेत या संदर्भातली सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर बघा, ही अतिशय महत्त्वाची एक माहिती याच्यामध्ये या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे की महाराष्ट्र शासनाने एक मनोधैर्य योजना चालू केली आहे, जे आर्थिक सहाय्य बलात्कार, पोक्सो, ॲसिड हल्ल्यामधल्या ज्या पीडित मुलं किंवा महिला किंवा मुली किंवा मुलं आहेत अशांना सुधारित नवीन मनोधैर्य योजना ही योजना सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. याची तुम्हाला इन शॉर्ट माहिती तुम्हाला सांगतो की पीडित व्यक्ती म्हणजे कोण, तर अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत जे सुटका झालेल्या अठरा वर्षाखालील पीडित मुली जे आहेत किंवा मग पोक्सो कायद्याचे कलम तीन, चार, पाच व सहा अंतर्गत अल्पवयीन मुली किंवा मुलं अशा किंवा मग बलात्कार पीडित किंवा मग ॲसिड हल्ला, ज्वालाग्रही किंवा ज्वलनशील पदार्थांमुळे पीडित असे मुलं किंवा महिला किंवा मुली अशा सगळ्यांसाठी ही योजना लागू पडते. मग अर्ज कशा पद्धतीने करायचा, कुठे करायचं याची सविस्तर माहिती या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे.
यासोबतच लोक अभिरक्षक कार्यालय यवतमाळ याची सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे, तुम्ही ही नक्की वाचायला पाहिजे. याच्यामध्ये त्याचे उद्दिष्ट दिलेले आहेत, फायदे दिलेले आहेत, त्यासोबतच सल्ला प्रणालीबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतर मानवी तस्करी आणि व्यापारी लैंगिक शोषणांचे बळी योजना दोन हजार पंधरा ही एक योजना जी आहे त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. पीडितांना विधी सेवा कशा पद्धतीने मोफत पद्धतीने पुरवले जातात आणि याची सुद्धा सविस्तर माहिती या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. या योजनेचे उद्देश काय आहे, या योजना कशा पद्धतीने राबवली जातात याची सविस्तर माहिती आहे. यासोबतच जे असंघटित क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांसाठी फायदा सेवा योजना दोन हजार पंधरा ही एक योजना अतिशय व्यवस्थितपणे याच्यामध्ये नमूद केलेली आहे. तर असंघटित जे क्षेत्रामध्ये जे काम करणारे कामगार आहेत अशा कामगारांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेता येतो, त्यांना मोफत विधी सहाय्य कशा पद्धतीने मिळतो, त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार त्यांना कशा पद्धतीने जोपासता येते, याच्यासाठी न्यायालय कशा पद्धतीने तुम्हाला सहकार्य करते याची सुद्धा माहिती दिलेली आहे. यासोबतच बालकांसाठी बालक स्नेही विधी सेवा आणि बालकांचे संरक्षण योजना दोन हजार पंधरा याची सुद्धा माहिती या पुस्तिकेमध्ये देण्यात आलेली आहे. आणि याच्या स-, स-, याच्याबद्दल सविस्तर याचे उद्देश, मुख्य जे उद्देश आहेत आणि यासोबतच याची जी अंमलबजावणी आहे कशा पद्धतीने होते याची सविस्तर माहिती तुम्हाला याच्यामध्ये दिलेली आहे. हे पूर्ण तर वाचून दाखवता येणार नाही, परंतु याची माहिती मी वन बाय वन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देणार आहे. परंतु तुम्हाला जर हे पुस्तक जर वाचायचं असेल तर याची पी डी एफ मी तुम्हाला तुमच्या या आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. यासोबतच मनोरुग्ण आणि मानसिक अपंग व्यक्तींकरिता सुद्धा योजना आहे, ज्याचा फायदा तुम्हाला कशा पद्धतीने घेता येतो. दिव्यांगांचा मान हाच देशाचा अभिमान, दिव्यांगांना समान संधी हीच प्रगती प्रगतीची नांदी, अशा प्रकारे स्लोगन सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहे. अतिशय उत्तम फोटो, उत्तम दर्जेदार क्वालिटीमध्ये हे पुस्तक देण्यात आलेलं आहे. याचे उद्देश काय आहे, तत्वे काय आहेत याची सविस्तर माहिती याच्यामध्ये दिली आहे. यासोबतच गरिबी निर्मूलन योजनांची प्रभावी अंमलबजावणी योजना दोन हजार पंधरा याची सुद्धा गरिबांना कशा पद्धतीनं हे पॉवर्टीमधून मुक्त करण्यासाठी जे आहेत, म्हणजेच सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सचं जे उद्दिष्ट आहे टू एक दोन zero hunger poverty zero poverty, तर याच्यासाठी सुद्धा न्यायालयामध्ये कशा पद्धतीने या योजना राबवल्या जातात, याचा फायदा गरिबांना कशा पद्धतीने होऊ शकतो याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. या योजनेचे मुख्य उद्देश काय काय आहे याची सुद्धा माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. यासोबतच आदिवासी समुदायांसाठी सुद्धा ही योजना एक याच्यामध्ये दिलेली आहे की आदिवासी हक्क संरक्षण व कार्यवाही योजना दोन हजार पंधरा यामध्ये आदिवासींचे हक्क कशा पद्धतीने संरक्षण केले जातात, संरक्षित केले जातात याची सुद्धा माहिती दिलेली आहे. यासोबतच आदिवासींचे उद्देश काय या योजनेचे, आदिवासी समुदायांसाठी हक्कांचे संरक्षण कशा पद्धतीने केलं जातं, त्यांना कोणत्या कोणत्या गोष्टींची हमी देण्यात आलेली आहे याची माहिती. यासोबतच आपत्ती नैसर्गिक असो वा मानवनिर्मित, दुर्बल घटक वा असो उत्पन्न कमी, प्राधिकरण देते विधी सेवेची हमी, अशा पद्धतीने हे टायटलमध्ये अतिशय उत्तम आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सामान्य माणसांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न जे आहेत हे district legal service authority Yavatmal यांच्या अंतर्गत झालेले आहे. म्हणजे विधी सेवा प्राधिकरणांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि सामान्य माणसांना अतिशय सोप्या भाषेमध्ये समजेल अशा पद्धतीने ही माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे.
यासोबतच व्यसनांवर जे मुलं आहारी गेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक याच्यामध्ये दिलेली आहेत माहिती की वेळीच थांबवा सेवन, नाहीतर संपेल तुमचं जीवन, अशा पद्धतीने एक तुम्हाला चित्र दिसत असेल स्क्रीनला, तर ही एक माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि विधी सेवा जे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण योजना आहे या योजनेची सविस्तर माहिती, अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या तरुणांना कशा पद्धतीनं व्यसनापासून मुक्त करण्यासाठी एक उद्देश याच्यामध्ये आराखडा दिलेला आहे. आणि मोफत कायदेशीर सल्ला संदर्भातली जी काही माहिती आहे या पुस्तकामध्ये अजून दिलेली आहे की कशा पद्धतीने तुम्हाला मोफत सल्ला मिळतो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने कशा पद्धतीने मोफत सल्ला मिळतो. त्यानंतर नालसा गुगल ॲप, हे ॲप काय आहे, याच्यामध्ये काय नेमकं दिलेलं आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि यासोबतच तुम्हाला जर अधिक माहिती जर पाहिजे असेल तर वेगवेगळे तुम्हाला संकेतस्थळ सुद्धा म्हणजेच वेबसाईट सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. आणि प्रत्येक तालुक्यामध्ये विधी सेवा प्राधिकरण नावाचं एक डिपार्टमेंट असतो न्यायालयामध्ये, तर त्या न्यायालयामध्ये तुम्हाला मोफत पद्धतीने मोफत सल्ला मिळतो, मोफत सहाय्य मिळतो, मोफत वकील तुम्हाला दिला जाते. तर त्या प्रत्येक तालुका न्यायालयामध्ये किंवा मग तुम्हाला जिल्हा न्यायालयामध्ये त्या जिल्हा न्यायालयाचे एक संपर्क नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर तिथे जाऊन हो शक्य होत नसेल माहिती घेणं तर तुम्ही फोनद्वारे सुद्धा माहिती घेऊ शकता. याच्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांचे, यवतमाळ जिल्ह्यातील वेगवेगळ्या वेगवेगळ्या तालुक्यांचे सुद्धा कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं ही यवतमाळ जिल्हा जे legal service district legal service authority Yavatmal यांच्या अंतर्गत हे पुस्तक जाहीर करण्यात आलं आहे. हे अतिशय दर्जेदार पुस्तक आहे. न्यायालयीन कर्मचारी असो किंवा अधिवक्ता असो किंवा जे कायद्याचे अभ्यासक आहे अशा अभ्यासकांना ही माहिती वाचणे किंवा या याची माहिती असणे अतिशय गरजेचे आहे. सोबतच सामान्य लोकांना, तरुणांना, मुलींना, महिलांना अशा सामान्य समाजातील प्रत्येक घटकाला या माहितीची अत्यंत आवश्यकता आहे. या उद्देशानेच ही माहिती सामान्य माणसांपर्यंत पोहोचायला हवी. या हाच या आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे. त्यामुळे सामान्य माणसांना जर हे पुस्तकं हवे असेल तर तुम्हाला मी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे मिळवून देऊ शकतो. विधी सेवा प्राधिकरण जिल्हा यवतमाळ इथे सुद्धा तुम्हाला हे पुस्तकं जर हवे असेल तर ते मिळू शकतात. यासोबतच तुम्हाला तालुक्याचं विधी सेवा प्राधिकरण आहे तिथे सुद्धा तुम्हाला याची माहिती मिळून जाईल. त्यामुळं ज्यांना ज्यांना पुस्तकं महत्त्वाचे वाटतात किंवा ज्यांना ज्यांना याची माहिती हवी असेल तर त्यांना त्यांच्यासाठी मी एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही हे पुस्तक जे आहेत हे पी डी एफ स्वरूपात ऑनलाईन पद्धतीने तुम्ही हे घेऊ शकता किंवा डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यासाठी कोणतेही शुल्क तुम्हाला आकारले जाणार नाही. Legal One हे जे आपलं लॉ कन्सल्टन्सी आहे, लॉ फर्म आहे, या अंतर्गत आपण सामान्य माणसांना विधी सेवा प्राधिकरण प्राधिकरणाअंतर्गत असो किंवा मग मोफत विधी सहाय्य सुद्धा आपण पुरवण्याचा एक उपक्रम आपली आत्मभान ग्रामीण विकास संस्था आणि Legal One लॉ फर्म यांच्या अंतर्गत आपण हे सुरू केलं आहे. त्यामुळे सामान्य माणसांना ज्यांना ज्यांना मोफत प्रकारे सल्ला जर हवा असेल तर तुम्ही यवतमाळ शहरामध्ये माहिंदे चौकामध्ये आपलं ऑफिस सुद्धा आहे, तुम्ही शनिवारी रविवारी तुम्ही येऊन भेटू शकता. यासाठी तुम्ही एक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी एक नंबर देईल, त्या नंबरला तुम्ही कॉल करून तुमचा एक वेळ घेऊ शकता. त्या वेळेला तुम्ही फोन करून तुम्हाला लीगल माहिती मोफत पद्धतीने तुम्हाला सामान्य माणसांना जर हवी असेल तर सामान्य माणसांना त्यांच्या हक्कांसाठी आणि हक्कांच्या संरक्षणासाठी आपण एक उपक्रम सुरू केला आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना अशी माहिती हवी असेल तुम्ही लीगल सेवा प्राधिकरण किंवा विधी सेवा प्राधिकरण यवतमाळ जिल्हा किंवा मग तालुका स्तराला जाऊन तुम्ही ही माहिती घेऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आपल्या Legal One लॉ फर्मला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. अजून या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही अडचणी असेल, समस्या असेल तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्सला तुम्ही तशी माहिती देऊ शकता किंवा कॉमेंट्स करू शकता. त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मी देत राहील. त्यामुळे भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.